नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि मी छान तयारी केली आहे. आता कुठे चाललो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. चला तर मग आता छान तयारी केली आहे हे आणि मी, आम्ही दोघेजण चाललो आहोत. चला तर मग आता झालं का? चला ना, नारळ नाही घेतलं ना. छान तयारी वगैरे केली आणि घराच्या बाहेर पडलो तर इतकं ऊन होतं ना आज खूप, कारण 4-5 दिवस सारखा पाऊस आला आणि आज एवढं कडक ऊन निघालं की असं घाबरल्यासारखंच वाटत होतं. घरून निघायच्या आधीच यांना म्हटलं मी की आज जाऊ नये, खूप ऊन आहे म्हणून, परंतु हे काही म्हणाले नाही, आज मला सुट्टी पण आहे आणि तू तोंडातून एकदा शब्द काढला तर चलच म्हणे मग, कारण खूप दिवस झाले जाऊ जाऊ म्हणत होतो, परंतु जाणं काही होतच नव्हतं. म्हणून मग आता चला म्हटलं जाऊ द्या. म्हणून मग मार्केटमधून फुलं, हार, पेढा, घरून पूजेचं साहित्य घेतलं, पाणी, पिण्यासाठी पाणी, पूजेसाठी पाणी वगैरे घरूनच घेतलं आणि निघालो आहे जाण्यासाठी. वणीपासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर पुनवट हे गाव आहे, तर तिथे आमची कुळदेवता आहे. आणि मी काही बघितलीच नव्हती, म्हणजे अजून काही दर्शन घेतलंच नाही त्या ठिकाणी जाऊन. घरीच मी पूजा करत होते कुलदेवीची, परंतु तिथे जाऊन काही दर्शन घेतलं नाही. एक दोनदा आला प्रसंग, परंतु त्यावेळेस काही माझं पण जमलं नाही, त्यामुळे काही जाणं होत नव्हतं. आणि आता पोचलो आहे आणि शेतामध्ये आहे ती. तर पावसामुळे 4-5 दिवस पाऊस सारखा झाला की नाही, त्यामुळे सगळं गाळण गाळण चिखल चिखल होतं सगळीकडे. आणि आता जायचं कसं, चप्पल तर बिलकुल चालतच नव्हती. शेवटी कसं बसं गेलो आम्ही, परंतु चप्पलला जे माती डिकली, अशी पेंडच्या पेंड डिकली अशी मातीची की चालता चालता चालवेना पाय अशी. मग काय केलं, चप्पल हातामध्ये घेतली आणि मग निघालो आहे. आणि अर्ध्या जात नाही तो माझी चप्पल पण तुटून गेली मग. आणि मग काय चप्पल हातामध्ये, एका हातात मोबाईल, एका हातात चप्पल आणि पूजेचं वगैरे सगळं साहित्य मग यांच्याकडे देऊन टाकलं. इतकं ऊन आहे, खूपच ऊन आहे आणि हे चालले समोर पटापट, मी राहिली मागेच. रस्ता आहे बरा, तिथून खूप खराब होता, मागून खूप चिखल होतं मागे, इथून बरा आहे थोडा. चला मग आता जाऊया. खूप दिवसानंतर शेतामध्ये आली आहे मी. अरे बापरे. आणि तिथून कसं बसं निघालो तर इथे येऊन फसलो, कारण इथे तर एवढं सारा हे होता कचरा की खूप सारा कचरा वाढलेला होता. आणि आता इथून जायचं कसं, मला वाटलं इथे पाणी जर असेल तर पुन्हा चालताना म्हणजे कसं आहे, पावसाचं काही निघण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मग हे म्हणाले की म्हणजे गवतावर लाद दे आणि असे भांग पाडत ये म्हणे, म्हणजे गवताची, तर काही राहत नाही म्हणे. पहिले शेतीमध्ये जायची तर काही वाटायचं नाही, परंतु आता खूप दिवस झाले शेतीमध्ये पण अशा गवतामध्ये गेली नाही.
त्यामुळे थोडी भीतीच वाटत होती. आणि एक तर ही रस्ता पण गेली चुकून, म्हणजे यांना पण काही कळलं नाही की कोणाकडे आहे आणि कोणाकडे नाही मंदिर. आणि बघा, अपराजिताची फुलं किती छान उगवले होते आणि आता आपण ते घरी लावतो पूजेसाठी म्हणून. फायनली आम्ही पोचलो देवीच्या याच्यापाशी, देवीपाशीच पोचलो आणि छान मग तिथे पूजा केली. पूजा करतानाचा काही व्हिडिओ मी काढला नाही. पूजा केल्यानंतर तिथेच मग निंबाचे खूप सारे झाडं आहे, मग तिथे छान थोडा वेळ बसलो. ते भाऊ होते शेतामध्ये फवारणी मारत, मग ते पण आले. त्या आजी आल्या, तुरी लावत होत्या त्या, त्या पण बसल्या थोड्या वेळ. त्यांनी सांगितलं मग की ही आमच्या गावचीच देवी आहे म्हणे, आम्ही सगळेजण इथे पूजेला येतो म्हणे. आता आखाडी पौर्णिमा जी झाली म्हणे, तेव्हा आम्ही सगळेजण इथं पूजा करायसाठी आलो होतो म्हणे. तर छान झालं म्हणे तुम्ही पण आल्या तर. आणि खूप वेळ बसलो आम्ही तिथे अर्धा पाऊण तास आणि त्यानंतर मग पुन्हा निघालो आता जायसाठी. आजीसोबत बोलली थोड्या वेळ छान आणि छान वाटलं आजीशी बोलून पण. छान आजीने गोष्टी सांगितल्या शेतातल्या, इकडल्या तिकडल्या. आता तुरी लावत आहो म्हणे, कारण पाऊस आहे तर तुरी वापल्या नाही म्हणे. तर आता वापलेल्या तुरी त्या लावत होत्या, म्हणजे जे बियाणं टोपते की नाही ते खाल्लं किड्यांनी आणि आता दुसऱ्या त्या लावून राहिल्या होत्या. आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे. एकतर माझी चप्पल पण तुटून गेली आणि चप्पल तर काही चालतच नव्हती. आणि खूप दिवसानंतर मी गार्डनामध्ये पाय माझे म्हणजे माती लागली होती पायाला. तर असो. आणि आता इथूनच मग निघालो जायसाठी. याच्याजवळ सगळं सामान देऊन टाकलं, कारण वैष्णवीने बॅग दिली होती पाठीवर म्हणजे आपल्या लटकवायचीच, त्यामुळे सगळं सामान त्याच बॅगमध्ये चाललं गेलं. मग हातामध्ये काही सामान नव्हतं. हे समोर पटापट जात होते आणि माझ्या <laughs> हे म्हणत होते मला, तू समोर एकटी एकटीच, म्हणजे मी समोर एकटा एकटा चाललो आणि तू मागे राहिली म्हणे, तर तू समोर वय, आता मी मागे राहतो म्हणे. मग अशा पद्धतीनं पूर्ण सामान यांनी घेतलं आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे जायसाठी. तर मला वाटलं मग आता इतक्या दूर आलो आहे तर चला म्हटलं शिरपूरला पण जाऊ, कारण शिरपूरचं महादेव हे आपलं जसं चौऱ्यागडाचा महादेव कसा आहे सेम तसंच आहे, फक्त इथे मूर्ती छोटी आहे.
डिकीत ठेवून द्या. फायनली आम्ही गाडीजवळ पोहोचलो आहे आता. पाय पूर्ण भरले आहे मातीने. आता घरी जाऊनच धुवून टाकावं लागेल आता बघा. आणि ऊन तर इतकं आहे की खूपच खूप ऊन आहे आज. माहिती आहे संध्याकाळी पाऊस येते की काय तर. आता निघालो आम्ही घराकडे.
पहिले विचार केला की घरी जाऊनच पाय धुवायचे आता मातीने भरलेले, परंतु मग तिथेच पाणी होतं त्या बंड्यामध्ये, तर तिथेच पाय धुतले छान. आणि इथूनच मग शिरपूरचं मंदिर जवळच आहे, तर म्हणून म्हटलं आता इतक्या दूर आलं आहे तर चला म्हटलं तिथे पण जाऊन दर्शनाला, कारण वर्षातून फक्त एकदाच जाणं होते तिथं, तेही शिवरात्री पाळण्याच्या दिवशी. म्हटलं आज आलोच आहे तर चला. ते काय गर्दीमध्ये तेवढं काही दर्शन चांगलं होत नाही आणि मग घाईघाई दर्शन घ्यावं लागतं. आणि एक तर आम्ही लवकर जाणं पण होत नाही, दुकान बंद केल्याशिवाय जाणं होत नाही. त्यामुळे मग म्हटलं चला आज निवांत दर्शन घेऊया महादेवाचं, म्हणून मग आलो शिरपूरला. आणि छान इथे मोठी पिंड आहे, नंदी आहे आणि पायऱ्या पण आहे छान. तर आता चाललो आहे आम्ही वरती. तर चला मग आता महादेवाचं दर्शन तुम्ही पण करा.
वरती पोचल्यानंतर पहिले हनुमानजीचं दर्शन घेतलं आणि आता निघालो आहे भोलेबाबाचं दर्शन घेण्यासाठी. तर थोडासा पुन्हा रस्ता आहे आणि तिथे पहिले मूर्त पडते, मग ते भुऱ्या भक्ताची.
आम्ही आज चाललो वरती. आता वरती पण थोड्या पायऱ्या आहे, त्यानंतर मग तिथे आहे महादेव बाबा, भोले बाबा आहे तिथे वरती. चला.
आता पहिले इथलं दर्शन घेतलं आणि पुन्हा आता श्रावण सोमवार जेव्हा सुरू होईल तेव्हा पण मंदिरामध्ये मग गर्दी राहीलच. परंतु श्रावण सोमवारमध्ये काही येणं होत नाही इथे. पाहू आता जमल तसं आता. आणि इथे होते छान बेलाचं झाड, खाली काही आम्हाला बेल मिळालं नाही.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचं पान, पान आवडते बेलाचं पान.
आणि आता वरती पोचलो आहे आणि वरती पोचल्यानंतर पहिले छान पिंडीची पूजा करून घेतली. बेल वाहलं, फूल वाहलं, तिथेच पूजा केली. कारण इथे तर गेट लावूनच होतं मोठं, अंदर काही जाता येत नव्हतं. सॉरी, पाळण्याच्या दिवशी पूर्ण गेट हे उघडं असतं, त्यामुळे दर्शन घेता येतं हात लावून. आणि हे मूर्त माहिती आहे का, मी जेव्हा लहान होती ना तेव्हा निघालेली आहे. आणि मागे जो आहे 5 फळ्यांचा जो भुजंग आहे तो बनवलेला आहे. आणि दरवर्षी पाळण्याला छान जत्रा भरते इथे आणि नवरात्रीत पण छान जत्रा भरते. कारण नवरात्रीमध्ये जाणं होत नाही, कारण आपल्या इथेच देव्या असते, त्यामुळे काही तिथे जाणं होत नाही. पण नवदुर्गेचे 9 स्वरूप तिथे बसवलेले आहेत मंदिरमध्ये. तर मी हा तो व्हिडिओ पण शेअर केला आहे. आणि मागे मोठा खूप मोठा तलाव आहे इथे आणि छान असं वरती डोंगरावरतीच आहे. आणि छान फेरी मारली, पूजा केली. आणि इथे एक ना कुत्रं होतं, तर ते माहिती आहे का, म्हणजे आम्ही गेल्याबरोबर अगदी आमच्या जवळच आलं, म्हणजे काहीतरी खायसाठी आणलं की काय म्हणून, आणि अगदी जवळजवळ येत होतं. आणि मग यांनी नारळ फोडलं, तर यांना म्हटलं की नारळ फोडलं तर पहिले याला द्या बाबा, कारण देवाला का आपण फक्त देवाला वास आणि माणसालाच घास असतो का नाही, तशासारखंच म्हटलं देवाला ठेवण्याच्या आधी याला द्या, कारण ते अगदी जवळजवळ फिरत होतं. म्हणून यांनी फोडलं, पण तेवढे नारळ ओलं नारळ कसं लवकर निघत नाही आणि सुकं नारळ कसं एकदा फोडलं की त्याचे छान बारीक बारीक फोडी करता येते बघा. आणि हे नारळ माहिती आहे का, फोडता फोडताच 2-3 तुकडे तर खालीच गेले. <laughs> आणि मी म्हटलं यांना की फोडत नका राहू, थोडंसं फोडा आणि थोडं देवाला द्या आणि म्हणजे कुत्र्याला द्या म्हटलं. तर यांनी फोडलं, मग देवाला नैवेद्य म्हणजे प्रसाद ठेवला आणि याला दिलं. तर हे काही ओलं नारळ खाल्लंच नाही. आणि मग मला वाटलं आता काहीतरी यांनी खाल्लं पाहिजे, म्हणून मग चिरंजीवचे दाणे होते, तो एक दाणा टाकून पाहिला खाते की नाही म्हणून, तर पटकन खाल्ला. तर मग एवढे चिरंजीवचे दाणे त्यालाच टाकले. आणि आम्ही एक फेरी मारून येत नाही तोपर्यंत जो प्रसाद पिंडेजवळ ठेवला होता तो पण प्रसाद अगदी खाण्यास त्याने सुरुवात केली होती. आणि मग आता फेरी मारली छान पूर्ण आणि आता पूजा पण पूर्ण झाली होती छान. मग पुन्हा 5-10 मिनटं तिथे बसलो. आणि इथे हे जे कळस दिसत आहे ह्या मंदिरचा, इथे नवदुर्गेचे स्वरूप मांडलेले आहे, पूर्ण नवदुर्गा आहे. तर आणि खाली गणपतीचं मंदिर आहे. तर बघा पूर्ण तिथला प्रसाद खाऊन ठेवला याने. आणि आता इथलं छान पण दर्शन झालं आणि आता जायचं होतं घराकडे. तर खाली उतरताना पुन्हा गजानन महाराजाचं मंदिर पण आहे तिथेच. मग गजानन महाराज मंदिरचं पण छान दर्शन घेतलं आणि बघा पूर्ण प्रसाद खाल्ला. आणि आता खाली पायऱ्या उतरत उतरत पुन्हा तो मला वाटलं खाली जाईल खरं, परंतु तिथेच तो पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसला. जिथे पहिले बसून होता तिथेच जाऊन बसला तो पुन्हा. आणि अशा प्रकारे इथलं पण दर्शन घेतलं, गजानन महाराजाचं दर्शन घेतलं आणि इथेच पुन्हा 5 मिनटं थांबलो. मग आम्ही इथे बसलो छान. आणि आता जायचं होतं घरी. तर सर्व देवांचं, कुलदेवीचं, भोलेबाबाचं दर्शन झालं, गजानन महाराजांचं दर्शन झालं आणि सगळ्या देवांचं दर्शन झालं आणि छान वाटलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.